तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी.
अंबर सखी महिलांसाठी विशेष बचत खाते. माझी बचत माझा फायदा. अंबरनाथ जय हिंद cooperative bank.
सव्वीस नोव्हेंबर दोन हजार आठला देशाची आर्थिक राजधानी असलेल्या मुंबई शहरावर आतंकवाद्यांनी भ्याड हल्ला केला होता. या हल्ल्यामध्ये अनेक देशवासी आणि पोलीस शहीद झाले होते आणि म्हणूनच आजही हा दिवस काळा दिवस म्हणून देशात साजरा केला जातो. या निमित्ताने उल्हासनगरमध्ये भ्रष्टाचार मुक्त भारत संस्थेच्या वतीने शहीदांना आदरांजली वाहण्यात आली. दरवर्षीप्रमाणेच शांतीनगरच्या प्रवेशद्वारावर कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी भ्रष्टाचार मुक्त भारत संस्थेचे शेकडो कार्यकर्ते आणि पदाधिकारी तसेच नागरिक उपस्थित होते. दरम्यान देशावर झालेल्या त्या भ्याड हल्ल्याचा निषेध करत शहीदांना आदरांजली वाहण्यात आली. या प्रसंगी वाहतूक अधिकारी जगदीश मोकाल, भ्रष्टाचार मुक्त भारतचे अध्यक्ष मेहबूब शेख, युवा नेता शहा आलम शेख आणि ॲडव्होकेट सिद्धार्थ साबळे उपस्थित होते.
सव्वीस अकरा जे देशावर आपला हमला झाला होता, पोलीस शिपाईवर जे हमला झाला होता आतंकवादी, त्या त्या संबंधित आपण हे स- कार्यक्रम साजरा करतो, श्रद्धांजली कार्यक्रम साजरा करतो आणि मी दरवर्षी करता जेव्हापर्यंत झालेला आहे. कसं लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी आम्ही कार्यक्रम साजरा करतो आणि एक आठवणी राहणार आम्हाला का सव्वीस अकराला का आतंकवादी हमला झाला होता आमच्या देशावर आणि पोलिसांमुळे आमचा देश आज सुरक्षित आहे, ते आहे तर आम्ही आहे.
आजचा म्हणजे दिवस असा आहे की सव्वीस अकरा दोन हजार सात रोजी या देशावर भ्याड हल्ला झाला. त्याच्यात अनेक देशवासीय, पोलीस अधिकारी, नागरिक इत्यादी लोकांनी आपल्या देशावर प्राण आहुती दिली. त्यांनी या देशात आपले प्राण ओवाळून टाकले. त्यांचा या देशावर ते शहीद झाले, तरी त्यांना आज आदरांजली म्हणून हा कार्यक्रम दरवर्षी आखला जातो त्यांची याद मनवण्यासाठी. तसेच या देशात नागरिकांना त्यांचे योगदान कळावे या कार्यक्रमा या कार्यक्रमाचा पाठीमागचा हा एकमेव हेतू असून भ्रष्टाचारमुक्त भारतच्या वतीने हा कार्यक्रम दरवर्षी आखला जातो. त्यात आम्हाला पोलीस प्रशासनाचंही चांगला योगदान मिळत आहे. त्यांचंही मनपूर्वक अभिनंदन पोलीस प्रशासनाचं. मी दक्ष नागरिक असून भ्रष्टाचारमुक्त भारत ही संस्था आम्ही या देशात पूर्ण ठिकाणी चालवतो. जिथे कुठं भ्रष्टाचार होत असेल त्याची आम्ही पूर्ण माहिती घेऊन संबंधित कार्यालयास कळवतो.
शीतल मोरेसह अभय शर्मा, Metro News, Ulhasnagar.
अब अपना खुद का घर पाइए सिर्फ जीरो डाउन पेमेंट पर. साथ में छह महीने तक कोई ई एम आई नहीं भरना है. है ना कमाल का ऑफर? तो आज ही संपर्क कीजिए Shankar Heights, nine zero zero four three five seven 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 two, seven two one nine seven one seven seven zero one.
तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत. म्हाडा आणि चड्ढा ग्रुप यांचा एकशे पंचावन्न एकरमध्ये महत्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी. तर आजच संपर्क करा. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी. संपर्क क्रमांक नऊ तीन पाच पाच एक पाच चार एक पाच चार.
मॅक्सिलाईफ हॉस्पिटल हे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे. हे बेसिकली उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे यांच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे. हे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपला एकच रूफमध्ये C T scan, cath lab machine, dialysis machine, echography plus sonography हे सर्व सुविधा अवेलेबल असतं. प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे अंडर डॉक्टर विवेक अगरवाल सर, जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाइन इंजुरी केसेस झाले, त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात, ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं. प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्नमेंट स्कीम्स आहे, जसं महाराष्ट्र पोलीस आहे, सी जी एच एस आहे, central government health scheme, plus E S I सीचे पेशंट्स जे असतात, ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं, ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे.
उल्हासनगर असो, अंबरनाथ असो की बदलापूर, ऊन, पाऊस, थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्यदक्ष राहून काम करतो. सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो ते फक्त Metro News. अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर वन तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे Metro News. मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनःपूर्वक आभार. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा, तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल, तसंच तुमच्या संस्थेची अल्पदरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूजला संपर्क करा. आमचा मोबाईल नंबर आहे सात पाच एक सात शून्य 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 पाच दोन पाच. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसंच व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि लाईक करा. धन्यवाद.